हा घ्या तुमचा पेपर, धन्यवाद.
थांबा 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 मिस्टर माने, पेपर नेता ते नेता आणून देत नाही तुम्ही.
माफ करा, अहो या कामाच्या आवरावरीत ना विसरूनच गेलो.
मिस्टर माने, तुम्ही दोघेच इथे राहता ना? मग कप तीन कसे काय?
काय, रोज सकाळी दोन कप चहा मला लागतो.
हा या आमच्या बायकोमध्ये तुमचं काम, तिलाही दोन लागतात चहा चहा.
चालायचं. होय, असते काय काय जणांनी आवड.
आणि हे कोण? ह्यांना मी पाहिलं नाही.
हा हा शंतनूचा मित्र पहाटेच आलाय. पहाटेचा अभ्यास लक्षात राहतो. तुम्ही केला होता का कधी पहाटेचा अभ्यास?
खरंच होय? केलता ना.
पहाटेचा अभ्यास लक्षात राहतो ना.
हे कधी आले
हा पहाटेच आलाय शंतनूचा मित्र, एमबीबीएस चा अभ्यास करतो.
बघू? खरं बघू तरी कोण आहे. अरे ह्यो तोच. उड, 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 उड. इस्रायलला दोन दिवसात आलास तू इस्रायलनं.
अहो, त्याचं काय झालं माहित आहे, जाणारच होतो.
बोलून म्हणून खोटं बोलतोस आणि वर तोंड बोलतोस मला.
अरे ते विचित्र दिसत असले तरी आपले ट्रक चालक आपला घर मालक आहे. असं खोटं बोलूच्या बोलून वर तोंड करून त्याला बोल नको, तोंड खाली कर. हे बघा मालक, त्याच्या वतीनं आहे ना मी तुमची स्वारी मागतो. अहो माझा पगार झाला की तुमचे सत्तर रुपये देतो म्हणजे देतो.
मिस्टर धनंजय माने, तुम्हाला तीन महिन्याचं घर भाडं देत ना, तुम्ही सत्तर रुपये कुठने देणार?
अहो मालक, तुम्ही काय काळजीच करू नका, तुमचे पैसे दिले म्हणजे दिले. हा माणसानं देखील चूक केली नसती परशुरामानं, परंतु काय झालं त्या दिवशी आहे ना तो सत्तर रुपयाची दारू प्याला आणि नशेत इस्रायलला जायचं त्याला इस्रायलाच झालं हो.
ठीक आहे ठीक आहे, तुमच्या दोघांना मी बघून घेतो. सत्तर रुपये असे मी सोडणार नाही.